Bigg Boss marathi season पाचमध्ये Suraj chvan यांची निवड कशी करण्यात आली याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि seven star मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बिग बॉसमध्ये जाण्याचं अनेकांचं स्वप्न असतं. बऱ्याच लोकांना वाटतं की आम्ही बिग बॉसमध्ये गेल्यावरती हे करेन ते करेन. बऱ्याच सामान्य लोकांनासुद्धा वाटतं की आम्हीसुद्धा मोठमोठ्या कलाकारांसारखं बिग बॉसच्या त्या लॅविश आणि लक्झरियस घरामध्ये जावं. पण सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होत नाहीत. पण यावेळेस एका सामान्य आणि मातीतल्या माणसाचं स्वप्न पूर्ण झालं आहे. त्याचं नाव आहे Suraj chvan. पण या Suraj चव्हाणची निवड अतिशय इंटरेस्टिंग पद्धतीने बिग बॉसच्या मेकर्सनी केली. काय झालं मित्रांनो, ज्यावेळेस बिग बॉसचं कास्टिंग होत होतं त्यावेळेस सर्व जे कलाकार आहे यांना कॉल करण्यात आले आणि त्यांचे इंटरव्ह्यू घेण्यात आले. तसंच Suraj चव्हाणला सुद्धा कॉल गेला, त्याचाही इंटरव्ह्यू झाला. पण इंटरव्ह्यूनंतर Suraj chvan या लोकांना एवढा भावला नाही, त्यामुळे Suraj चव्हाणचं कास्टिंग होल्डवर ठेवण्यात आलं. पण मध्यंतरी बराच कालावधी गेला. बिग बॉसचे प्रीमियरची डेट ही जवळ येत होती. अनेक कंटेस्टंटची नावंसुद्धा व्हायरल करण्यात आली की हा येणार आहे, तो येणार आहे. चॅनलकडून काही नावं सांगण्यात आली, पण Suraj चव्हाणचं नाव कुठेही नव्हतं. लास्ट मोमेंटला चॅनलनी आपलं जे आहे ते मत बदललं आणि लास्ट मोमेंटला म्हणजेच बिग बॉस सुरू होण्याच्या आधी दोन दिवस फक्त आधी सूरजला चॅनलमधून फोन गेला, कास्टिंग डिपार्टमेंटकडून फोन गेला आणि असं सांगण्यात आलं की आम्ही एक गाडी पाठवतो, त्या गाडीमध्ये तुम्ही जशा असतील त्या अवस्थेत या, आम्ही तुमचं कास्टिंग फायनल केलेलं आहे. म्हणजे बिग बॉस सुरू होण्याआधी दोन दिवस सूरजला माहीतच नव्हतं की त्याला बिग बॉसमध्ये जायचं आहे. त्याचं कास्टिंग जे आहे ते फक्त दोन दिवस आधी फायनल करण्यात आलेलं आहे. बरं, सूरजनी तशी तयारी नव्हती केली घरामध्ये जाण्याची, तर सूरजचे कपडे असतील किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील त्या प्रोडक्शन हाऊसने त्याला प्रोव्हाइड केला. विशेष करून त्याच्याकडे त्याला घेण्यासाठी एक गाडी पाठवण्यात आली आणि त्या गाडीतून जो आहे तो सूरजला मुंबईला आणण्यात आला अशी बातमी मिळत आहे. तर सूरजचं कास्टिंग आहे जे ते लास्ट मोमेंटला झालेलं आहे आणि त्याचाच फायदा आता चॅनलला होताना दिसतोय. सूरजचं सगळीकडे नाव होतंय, त्यामुळे बिग बॉसचं सुद्धा सगळीकडे नाव होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकदम मराठमोळ्या मातीतला साधा माणूस Suraj chvan जो आहे त्याचं कास्टिंग जरी एकदम लास्ट मोमेंटला झालं असलं तरी पण तो या शोमध्ये लास्टपर्यंत राहील असं सध्या तरी वाटतंय, असं सध्या त्याचा परफॉर्मन्स बघून वाटत आहे. तुमचं काय मत आहे सूरजच्या कास्टिंगबद्दल प्लीज मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.